1 लाखाची लाचेची मागणी करणाऱ्या एक्साईज अधिकाऱ्याच्या घरावर छापा. कोल्हापूर बियर बार शॉपी चालू करण्यासाठी चंद्रपूर येथील तक्रारदाराकडे 1 लाख रुपये लाचेची मागणी करणारा चंद्रपूर येथील राज्य उत्पादन शुल्क विभागाचा अधीक्षक संजय जयसिंगराव पाटील, राहणार RK नगर, कोल्हापूर याच्या शरदवाड व कोल्हापुरातल्या ठिकठिकाणी स्वमालकीच्या मालमत्ता असलेल्या ठिकाणी छापा टाकून 28 तोळे सोन्याच्या दागिन्यांसह एक कार आणि 2 दुचाकी मोटारसायकली असा एकूण 20 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई चंद्रपूरच्या लाचलुचपत पथकाने केली. अधिक माहिती अशी की चंद्रपूर येथील तक्रारदाराला बियर शॉपी चालू करायची होती. त्या ठिकाणी राज्य उत्पादन शुल्क विभागाचा परवाना हवा होता. त्यासाठी संबंधित विभागाकडे अर्ज केला होता. परवाना देण्यासाठी तक्रारदाराकडे 1 लाख रुपये लाचेची मागणी केली होती. त्यानुसार तक्रारदाराने लाचलुचपत विभागाकडे तक्रार केली होती. सदर राज्य उत्पादन शुल्कचे अधीक्षक संजय पाटील यांनी आपल्या कर्मचारी यांच्यामार्फत लाचेची मागणी केली होती. त्यानुसार त्या विभागातील 2 कर्मचारी यांना लाचलुचपतच्या पथकाने 1 लाख रुपये लाच घेताना रंगेहात पकडून त्यांच्यावर कारवाई केली. याचा सुगावा लागताच संजय पाटील पसार झाले. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.